नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर तुमचे. आज आपण एका गंभीर आणि चर्चित विषयावर चर्चा करणार आहोत. अमेरिकेचे नवनिर्वाचित अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी BRICS राष्ट्रांना दिलेली धमकी आणि त्यामागची राजकीय आणि आर्थिक भूमिका यावर एक आपण विस्तृत विश्लेषण करणार आहोत. चला, व्हिडिओला सुरुवात करूया. अलीकडच्या काही महिन्यापासून BRICS राष्ट्रे म्हणजेच ब्राझील, रशिया, भारत आणि चीन आणि दक्षिण आफ्रिका त्यांचं एक नवं चलन तयार करण्याच्या प्रयत्नात आहेत. ही बातमी आंतरराष्ट्रीय पातळीवर चर्चिली जात आहे. या नव्या चलनामुळे अमेरिकन डॉलरच्या वर्चस्वाला आव्हान देण्याची शक्यता आहे. पण डोनाल्ड ट्रम्प यांनी यावर प्रतिक्रिया देताना BRICS देशांना थेट धमकीच दिली आहे. ट्रम्प यांनी म्हटलं आहे की BRICS देशांनी एक गोष्ट ध्यानात घ्यावी की ते डॉलरला पर्याय निर्माण करू शकत नाहीत. जर तसा प्रयत्न होत असल्यास अमेरिका BRICS राष्ट्रांवर शंभर टक्के कर लावू शकते. त्यांच्या म्हणण्यानुसार BRICS देशांनी अमेरिकन डॉलरच्या वर्चस्वाला आव्हान देऊ नये आणि BRICS चलन तयार करू नये. तसेच ब्रिक्सच्या प्रभावाखाली असलेल्या इतर राष्ट्रांनीही या चलनाचं समर्थन करू नये, अशी स्पष्ट सूचना ट्रम्प यांनी दिलेली आहे. BRICS राष्ट्रे जगातील सर्वात मोठ्या उदयोन्मुख अर्थव्यवस्थांपैकी आहेत. जागतिक अर्थव्यवस्थेतील त्यांचा वाटा सुमारे पंचवीस टक्के आहे. या देशांनी एकत्र येऊन नवीन चलन तयार केल्यास ते डॉलरच्या वर्चस्वाला मोठे आव्हान देऊ शकते. पण ट्रम्प यांच्या धमकीमुळे या प्रकल्पाला मोठा धक्का निर्माण झाला आहे. ट्रम्प यांच्या म्हणण्यानुसार जर BRICS देशांनी ही अट मान्य केली नाही तर त्यांना अमेरिकन मार्केटमधून बाहेर काढले जाईल. त्यांना नवे बाजार शोधावे लागतील आणि त्यांच्या व्यापारावर मोठा परिणाम होऊ शकतो. ट्रम्प यांनी हेही स्पष्ट केले आहे की BRICS देश आंतरराष्ट्रीय बाजारात डॉलरऐवजी इतर चलन वापरणार नाहीत, अशी त्यांची खात्री आहे. तर ही पहिलीच वेळ नाही की ट्रम्प यांनी BRICS देशांना इशारा दिला आहे. यापूर्वीही त्यांनी सांगितलं होतं की जर BRICS देशांनी अमेरिकेविरोधात धोरणं आणली तर त्यांना त्यांचे परिणाम भोगावे लागतील. त्यांच्या म्हणण्यानुसार अमेरिकेच्या हिताविरोधात कोणतीही कृती केल्यास त्या देशांना त्यांची किंमत मोजावी लागेल. मित्रांनो, या संपूर्ण परिस्थितीत एक गोष्ट स्पष्ट आहे की जागतिक अर्थव्यवस्थेतील सत्ता संघर्ष वाढत आहे. BRICS देशांनी नवीन चलन तयार करण्याचा प्रयत्न केल्यास ते जागतिक व्यापारातील अमेरिकन वर्चस्वाला आव्हान देऊ शकते. पण ट्रम्प यांच्या धमकीमुळे या प्रकल्पाला मोठा अडथळा निर्माण झाला आहे. आता BRICS देश या धमकीला कशा प्रकारे प्रतिसाद देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.